मध्ये शंभर टक्के मतदान होईल या दृष्टिकोनातून आजची आपली ही मतदार सायकल रॅली या ठिकाणी आपण आयोजित केलेली आहे. तर आपण या ठिकाणी नारे देणार आहोत. मतदार राजा जागा हो, मतदार राजा जागा हो, घरोघरी एकच नारा, घरोघरी एकच नारा, चला मतदान करूया, चला मतदान करूया, घरोघरी एकच नारा, आपल्या मताचे दान आहे, आपल्या मताचे दान आहे. ठीक आहे, चालते.
इलेक्शन आया है, धनुर्बट इलेक्शन आया है, अपने ही वोट पे।
जाहीर आवाहन, जाहीर आवाहन, जाहीर आवाहन. सर्व मतदार बंधू भगिनींनो, आपणास माहीत आहेच की विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस अंतर्गत झातकरवडा विधानसभा मतदारसंघाकरिता दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस
अरे नारे नारे देते, चला ना.
या मतदानाची वेळ सकाळी सात वाजेपासून ते
घरोघरी एकच नारा, चला मतदान करूया, घरोघरी एकच नारा.
केंद्रावर जाऊन आपण नक्कीच मतदान करावे असे आवाहन याद्वारे करण्यात येत आहे. मतदार बंधू भगिनींनो, आपणा.
मतदार जनजागृतीसाठी जी सायकल रॅली काढण्यात आली त्यामध्ये गावकऱ्यांनीसुद्धा संदर्भ सहकार्य केले. ज्यांनी स स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवला त्यांना या ठिकाणी पारितोषिकसुद्धा देण्यात आले. अतिशय सुंदर अशा रांगोळ्या या ठिकाणी गावातील महिलांनी काढल्या. त्याचबरोबर आमच्या शाळेतील विद्यार्थ्यांनीसुद्धा यामध्ये सहभाग नोंदवून सुंदर अशा रांगोळी स्पर्धेच्या माध्यमातून मतदारांना संदेश देण्यात आला.
आम्ही भारताचे नागरिक
आम्ही भारताचे नागरिक
लोकशाहीवर निष्ठा ठेवून
लोकशाहीवर निष्ठा ठेवून
याद्वारे प्रतिज्ञा करतो की
याद्वारे प्रतिज्ञा करतो की आपल्या देशाच्या
आपल्या देशाच्या लोकशाही परंपरांचे जतन करू
लोकशाही परंपरांचे जतन करू आणि मुक्त निपक्षपाती
आणि मुक्त निपक्षपाती व शांततापूर्ण वातावरणातील
व शांततापूर्ण वातावरणातील
निवडणुकांचे पावित्र्य राखू
निवडणुकांचे पावित्र्य राखून व प्रत्येक निवडणुकीत निर्भयपणे तसेच
व प्रत्येक निवडणुकीत निर्भयपणे तसेच धर्म, वंश, जात,
धर्म, वंश, जात, समाज, भाषा
समाज, भाषा यांच्या विचारांच्या प्रभावाखाली
यांच्या विचारांच्या प्रभावाखाली न येता
न येता किंवा कोणत्याही प्रलोभनास बळी न पडता
किंवा कोणत्याही प्रलोभनास बळी न पडता मतदान करू.
मतदान करू. जय हिंद, जय भारत.